आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कळंब तालुक्यातील पोखरापूर हा एकमेव असा गट आहे जो राखीव निघालेला आहे आणि खरं तर पोखरापूर हा जिल्हा परिषद गट हा प्रथमच अस्तित्वात आल्याने आतापर्यंत तरी या गटाचा कोणीही अंदाज लावू शकले नाहीत. त्याच अनुषंगानं आज पोखरापूर जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार म्हणून इच्छुक असलेले तसेच पोखरापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच बालाजी नरोटे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. बालाजी नरोटे आपल्यासोबत आहेत. सरपंच नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल, पोखरापूर जिल्हा परिषद गट हा प्रथमच अस्तित्वात आलेला आहे आणि अजून तरी कोणाला त्याचा अंदाज आला नाही, काय सांगाल आपण?
आज पोखरापूर जिल्हा परिषदमधून मी सध्या इच्छुक आहे. मी लोकनेते परिवारांचं काम गेली 15 वर्ष झाले करत आहे आणि चालू पोखरापूर ग्रामपंचायतमध्ये चालू विद्यमान सरपंच आहे. मी गेले 5 वर्ष झाले ग्रामपंचायतच्या मार्फत पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, पाठपुरावा करून विकास कामे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकनेते परिवारामधील राजन मालक बाळराजे पाटील साहेब, आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या माध्यमातून माझ्या पोखरापूर गावामध्ये तब्बल 15 ते 16 कोटी रुपये निधी आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे पाठपुराव्याने.
खरं तर आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहत होतो की पोखरापूर आणि यावले हा रोड अनेक दिवसापासून तो पेंडिंगला होता आणि अक्षरशः त्या भागातील दळणवळणाचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. तो आपण कसा मार्गी लावला?
तर काय झाले, पोखरापूर ते हा येवले रस्ता 5 किलोमीटर अंतर आहे. त्या गावचं म्हणजे राष्ट्रीय महामार्ग दोन्ही गावाच्या मध्ये हा म्हणजे यावलीला आणि पोखरापूर पंढरपूर हायवे हा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे मधून दोन्ही राष्ट्रीय मार्ग महामार्गाला जोडण्यासाठी हा रस्ता हा कच्चा होता, डांबरीकरण होता, थोडा खराब झालेला आहे. आम्ही मालकांना सातत्याने पाठपुरावा करून भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली यशवंत तात्याने आम्हाला तब्बल आमची वारंवार मागणीमुळे 8.5 कोटीचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर करून दिला व आज तागायत आत्ता चालू घडीला काम चालू आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे. महिन्या 2 महिन्यात हा पूर्ण रस्ता होऊन जाईल, जेणेकरून शेतकरी वर्गाला येण्या जाण्यासाठी हा रस्त्याचं एकमेव साधन झालेलं आहे चांगल्यापैकी. उद्या लोकनेते कारखाना चालू झाल्यानंतर त्या कारखान्याला ऊस नेण्या आणण्यासाठी किंवा बाजारपेठ वैरागला जाण्यासाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
खरं तर आपण पोखरापूर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आहात. आपण गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील कोणकोणती कामे आपण आतापर्यंत मार्गी लावलेली आहेत?
पहिला मुद्दा म्हणजे आमच्या पोखरापूर हद्दीमध्ये मुस्लिम समाजांचा एक थोडा विषय होता. त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांना दफनभूमीचा थोडा महत्त्वाचा प्रश्न होता. तो प्रश्न मी यशवंत तात्याच्या मार्गदर्शनाखाली, भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक आम्ही ग्रामपंचायतने त्यांना अर्धा एकर जमीन गावठाणमधील त्यांना हे करून दिलेली आहे. त्यांना ते देऊन आम्ही तिथं वॉल कंपाऊंड करून त्यांचं दफनभूमीचा हा विषय संरक्षण भिंत बांधून हा आता चालू घडीला त्या त्या समाजाचं काम पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे आतापर्यंत. पार्किंग.
तब्बल 40 वर्षापासूनचा आपला पोखरापूर तलावाचा विषय होता. तर त्या ठिकाणी आपण काही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण त्या पोखरापूर तलावामध्ये बसून आंदोलन देखील केलं होतं आणि तो प्रश्न कसा मार्गी लावला?
पोखरापूर गावचा असा विषय आहे, पाझर तलाव खवणी, सारोळे आणि पोखरापूरसाठी एकमेव सोर्स, पाण्याचा सोर्स आहे. गेली 40 वर्ष झालं ह्या तलावाची आमची पाणी सोडण्याची आष्टी उपसा सिंचनमधून टप्पा क्रमांक 2ची पाणी सोडण्याची आमची मागणी होती. सातत्याने हे पुढंच जात होतं काम आहे. पण आम्ही संजूदादा खिलारे असेल, मालक असतील, आमच्या गावचे डेप्युटी सरपंच असतील, गावातील वरिष्ठ नेते मंडळी आमचे असतील, आम्ही सातत्याने पाठपुरावा करून जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब असेल, पालकमंत्री गोरे साहेब असतील, यांना सातत्याने पाठपुरावा करून आता सध्या तरी योजना चालू आहे. पण आम्हाला ही मागणी बंद नलिका आहे, तर आम्हाला हा कॅनल मार्फत पाणी मिळावं पोखरापूरला, ह्याच्यासाठी आम्ही अजून प्रयत्न करून मालकाच्या मार्फत आम्ही प्रयत्न करून ही परत अजून कॅनल हा घेणार आहोत ह्याच्यासाठी.
खरं तर आपल्या गावातील खूप मोठी शाळा ही रस्त्यामध्ये गेली होती आणि ती शाळेचं पुनर्वसन आपण कशा पद्धतीने केलं?
पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गामध्ये बाधित झालेली शाळा, त्या शाळेची जागा आम्ही लोकवर्गणीमधून, लोकसहभागामधून 1 एकर जागा घेऊन 22 लाख रुपये आम्ही लोकवर्गणी गोळा करून आम्ही ग्रामपंचायतमधून थोडाफार फंड देऊन ती शाळा आम्ही मोठ्या दिमाखात आज चालू झालेली आहे. तिथं म्हणजे परिसर इतकं भारी झालेला आहे. आता आमच्या गावातले लोक म्हणतात या बॉडीने खूप चांगलं काम केलेलं आहे. आजपर्यंत 25-30 वर्ष झाले विरोधकाकडे आमची ग्रामपंचायत होती. आता ते काम, शाळेचं काम इतकं भारी झालं आहे, त्याच्यामुळं लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे की काय तर हे लोक, बॉडीतली लोक, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील नेते मंडळी चांगल्या प्रकारचं काम करीत आहे. त्याच्यामुळे आज 5 वर्ष आमचे चांगल्यापैकी गेलेले आहेत किंवा जात आहेत.
पोखरापूर आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना फायदा व्हावा म्हणून खरं तर आपण त्या परिसरातील अपंग व्यक्ती असतील किंवा गावामध्ये रक्तदान शिबिरं किंवा वेगवेगळी अशी शिबिरं भरून तेथील तरुणांना तसेच वयोवृद्धांना आपण मदत करत काय?
आम्ही अपंगांना ग्रामपंचायतमार्फत असेल, आत्तापर्यंत प्रत्येक 5 वर्ष झालं आम्ही अपंगांना जर ते वर्षी 50 ते 60 लोकांना दिवाळी बाजार असेल किंवा साहित्य असेल, जर ते वर्षी आम्ही देत असतो आणि इथून पुढेही आम्ही देणार आहात. आणि जे शाळेचे साहित्य असेल, लहान मुलांना, गोरगरीब मुलांना आम्ही साहित्य वाटप करतो, सायकल वाटप असेल, शाळे साहित्य आम्ही असं देण्याचा प्रयत्न करतो आणि इथून पुढूनही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर आपण ज्या जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात त्या जिल्हा परिषद गटात प्रामुख्याने आत्ता तरी कोणत्या समस्या आहेत आणि आपण ज्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये प्रवेश कराल त्यावेळेस त्या समस्या कशा मार्गी लावणार आहात आपण?
आता पोखरापूर गावामध्ये तर मी चांगल्या प्रकारे विकास आजपर्यंत केलेला आहे. वाड्या वस्तीवरती मुरमीकरण करणे, लाईटची सोय करणे, पाण्याची सोय करणे. इथून पुढे जे माझ्या जिल्हा परिषद गटात जी गावं आहेत त्या गटासाठी मी जिल्हा परिषद मार्फत किंवा मालकांच्या मार्फत मी विकास कामे खेचून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे वाड्यावर प्रत्येक गावामध्ये रस्ते असतील, पाण्याच्या समस्या असतील, परत शालेयविषयक जी काय कामे आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असेल. जसे की महिलांना शिलाई मशीन असेल, परत गोरगरीब जनतेला जे शेळी वाटप, जे जिल्हा परिषद मार्फत जे फंड आहेत किंवा जे साहित्य देण्याचा प्रयत्न आहे तो मी करायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
आतापर्यंत आपण गाव तसेच गावाला आतापर्यंत आपण गाव तसेच गावाच्या परिसरात कोणकोणती विकास कामे केलेत आणि त्यासाठी किती कोटींचा निधी या परिसरात आणलेला आहे?
आज पोखरापूर गावामध्ये तब्बल मालकांच्या मार्गदर्शनाखाली, बाळराजे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यशवंत तात्या माने साहेब यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून तब्बल 15 ते 16 कोटी रुपये निधी आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यामधील पोखरापूर ते यावली रस्ता 8.5 कोटीचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट रस्ता असेल, धनीजी विठोबा देवस्थान जे धनगर समाजाचं दैवत मानलं जातं त्याच्यामध्ये प्रामुख्याने 2 कोटीचा निधी आणून ब वर्गामधून ते आज चालू घडीला युद्ध पातळीवरती काम चालू आहे. तसेच जलजीवन मिशनचे 2 कोटी काम आजपर्यंत आणलेले आहे, काम चालू आहे. 25-15मधून 50 लाखाचा निधी गावात आणला आहे. तांडा वस्ती सुधार योजनेमधून तब्बल 50 ते 60 लाखाचा निधी आणून रस्ते असतील, गटारीचे भूमिगत गटार असेल, हे काम केलेले आहे. मुस्लिम समाजाला दफनभूमीला 30 लाख रुपये निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. दलित वस्ती सुधार योजनेमधून तब्बल 80 ते 90 लाखाचा निधी आणून कामे केलेली आहे.
पाझर तलाव दुरुस्ती असेल, त्याच्यामध्ये 15 ते 20 लाखाचा निधी आणले आहे. नागरी सुविधा योजना असेल, तर प्रत्येकी वाड्या वस्तीवरती मुर्मीकरण करणे, जनसुविधा योजनेअंतर्गत, नागरी सुविधा योजनेअंतर्गत आजपर्यंत तब्बल 15 ते 16 कोटीची कामं आमच्या गावात झालेली आहेत. ते काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथून पुढे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
खरं तर आपण पाहिलं की गावातील प्रत्येक समस्येकडे लोकांचं लक्ष जातं, परंतु आपण ज्या जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात तर त्या जिल्हा परिषद गटातून अशा अशा अनेक गावचे स्मशानभूमीचा प्रश्न प्राधान्याने कळीचा मुद्दा ठरतो. परंतु आपण ज्यावेळेस या जिल्हा परिषद गटात सक्रिय राहून ज्यावेळेस जिल्हा परिषद गटातून आपण या निवडून याल, तो आपल्या जिल्हा परिषद गटातील स्मशानभूमीचा प्रश्न आपण कसा मार्गी लावणार आहात?
जसे की प्रत्येक गावामध्ये मुस्लिम दफनभूमी असेल, हिंदू मशानभूमी असेल असतात. त्याच्यामध्ये जनसुविधा योजने अंतर्गत दलित आपलं मशानभूमीला शेड मारणे, मशानभूमी सुधारणा करणे, प्युअर ब्लॉक बसवणे, तिथे पाण्याची सोय करणे, प्रामुख्याने मी जनसुविधा योजनेअंतर्गत निधी मंजूर करून आणून प्रत्येक गावात मशानभूमीचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर हे होते पोखरापूर गावचे विद्यमान सरपंच बालाजी नरोटे. तसेच खरं तर या पोखरापूर जिल्हा परिषद गटातून बालाजी नरोटे हे निवडणूक लढणार का आणि जर निवडणूक लढली तर ते निवडून येणार का, हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.